नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो अनेकांच्या मनात असतो, विशेषतः ज्यांना शेतीची आवड आहे. समजा एखाद्याला महाराष्ट्रात शेती करायची आहे आणि त्यांनी नुकतीच जमीन खरेदी केली. तर झालं का काम? म्हणजे आता ते अधिकृतपणे शेतकरी झाले का?
हाच तर प्रश्न आहे.
आपल्याला वाटेल की हो, जमीन घेतली म्हणजे शेतकरी झालो. पण थांबा, गोष्ट इतकी सरळ नाहीये.
अगदी खरंय. महाराष्ट्रात शेतकरी म्हणून अधिकृत नोंदणी मिळवणं ही एक विशिष्ट कायदेशीर आणि प्रशासकीय प्रक्रिया आहे.
म्हणजे फक्त जमिनीचे मालक होणं पुरेसं नाही.
बिलकुल नाही. आणि यात एक मोठा ट्विस्ट आहे ज्याबद्दल आपण सुरुवातीलाच बोलूया. म्हणजे जमीन खरेदी कोण करू शकतं याबद्दलचे नियम.
अच्छा, आज आपण जमिनी खरेदीपासून ते अधिकृत शेतकरी दाखला मिळेपर्यंतच्या प्रवासातील प्रत्येक टप्पा आणि त्यातील कायदेशीर बारकावे म्हणजे ते सविस्तरपणे उलगडणार आहोत. उत्तम. म्हणजे केवळ प्रक्रियाच नाही, तर त्या प्रक्रियेत प्रवेश करण्यासाठीची पहिली अट काय आहे हेही समजून घेऊ. चला तर मग या गुंतागुंतीच्या आपण महत्त्वाच्या विषयाचा सखोल आढावा घेऊया.
हो, नक्कीच.
तर सुरुवात अर्थातच जमीन खरेदी करण्याच्या विचाराने होते. पण जमीन खरेदी करायला जाण्यापूर्वीच एक महत्त्वाचा मुद्दा येतो, बरोबर?
अगदी.
म्हणजे कोणती जमीन घ्यायची आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे ती खरेदी कोण करू शकतं.
बरोबर. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही जी जमीन घेत आहात ती कृषी म्हणजे ॲग्रिकल्चरल आहे की अकृषिक म्हणजे NA non agricultural हे तपासणं अत्यावश्यक आहे.
ते महत्वाचं.
कारण शेतकरी म्हणून नोंदणी फक्त कृषी जमिनीच्या आधारावरच होऊ शकते. जर जमीन NA असेल तर त्यावर तुम्ही कितीही चांगली शेती केली तरी तुम्हाला कायद्याच्या दृष्टीने शेतकरी दर्जा मिळत नाही.
ठीक आहे. म्हणजे जमिनीचा प्रकार कृषी असणं गरजेचं आहे. पण आता तो कळीचा मुद्दा, ही कृषी जमीन खरेदी कोण करू शकतं? असं ऐकलंय की महाराष्ट्रात फक्त शेतकरीच शेतजमीन घेऊ शकतो. खरंय का हे?
हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि अनेक गोंधळाचं कारण ठरतो. महाराष्ट्र जमीन महसूल कायद्यातील काही तरतुदीनुसार आणि विशेषतः महाराष्ट्र कुळवहिवाट व शेतजमीन अधिनियम म्हणजे Bombay Tenancy and Agricultural Lands Act, त्याच्या कलम 63 नुसार सर्वसाधारणपणे फक्त शेतकरी असलेली व्यक्तीच महाराष्ट्रात शेतजमीन खरेदी करू शकते.
काय म्हणताय? फक्त शेतकरी?
हो, म्हणजे ज्या व्यक्तीच्या नावावर आधीपासून कायदेशीररित्या शेतजमीन आहे, म्हणजे ज्याचा 7/12 आहे, अशीच व्यक्ती नवीन शेतजमीन खरेदी करण्यास पात्र ठरते.
अरे वा! म्हणजे हा नियम तर खूप मोठा आहे. याचा अर्थ ज्यांच्या नावावर आधी कोणतीच शेतजमीन नाही ते थेट जाऊन शेतजमीन खरेदीच करू शकत नाहीत.
सर्वसाधारण परिस्थितीत नाही.
पण मग या नियमामागे काही उद्देश आहे का? असं का?
हो, या नियमामागे काही ऐतिहासिक आणि सामाजिक कारणं आहेत. म्हणजे मूळ उद्देश काय होता की शेतजमिनीचे तुकडे होऊ नयेत.
ती गैर शेतकऱ्यांच्या हातात जाऊन तिचा वापर बदलू नये आणि शक्यतोवर जमीन कसणाऱ्यांच्याच हातात राहावी, हा एक विचार होता.
ओके.
अर्थात काळाच्या ओघात यावर बरीच चर्चा आणि वादविवाद झाले आहेत, पण कायदेशीर स्थिती सध्या तरी हीच आहे की खरेदीदाराने शेतकरी असणं अपेक्षित आहे.
म्हणजे काही अपवाद आहेत की नाही?
हो, काही अपवाद आहेत, जसे की औद्योगिक वापरासाठी किंवा विशिष्ट परिस्थितीत सरकार परवानगी देऊ शकते. पण शेती करण्यासाठी जमीन घेताना हा नियम लागू होतोच.
ही माहिती धक्कादायक असू शकते अनेकांसाठी खरंच. पण मग ज्यांच्याकडे वडिलोपार्जित जमीन होती समजा, पण ती कधीतरी विकली गेली असेल आणि आता त्यांना पुन्हा शेतीकडे वळायचं आहे, त्यांचं काय? ते तर तांत्रिकदृष्ट्या शेतकरी नाहीत आता.
बरोबर. अशा लोकांसाठी एक मार्ग असू शकतो, म्हणजे जर त्यांनी किंवा त्यांच्या कुटुंबाने पूर्वी शेतजमीन विकली असेल.
हो, तर त्या विक्रीच्या व्यवहाराची नोंदणीकृत प्रत म्हणजे रजिस्टर्ड सेल डीड ती मिळून पुरावा म्हणून सादर करता येऊ शकते.
अच्छा, म्हणजे जुना रेकॉर्ड दाखवायचा.
हो, यातून ते किंवा त्यांचे कुटुंब पूर्वी शेतकरी होते हे सिद्ध होऊ शकतं. काही वेळा या आधारावर नवीन जमीन खरेदी करायला परवानगी मिळू शकते, पण हे प्रत्येक केसवर अवलंबून असतं आणि यासाठी कायदेशीर सल्ला घेणं नेहमीच उत्तम.
समजलं. म्हणजे पात्रता हा पहिला आणि मोठा अडथळा असू शकतो. आता समजूया की एखादी व्यक्ती पात्र आहे किंवा तिने कायदेशीर मार्गाने जमीन खरेदी केली आहे, तर खरेदी केल्यानंतर पुढची पायरी काय? लगेच नाव लागतं का?
नाही, लगेच नाही. पुढचा अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे जमिनीचा 7/12 उतारा, म्हणजे 7/12 उतारा स्वतःच्या नावावर करून घेणे. जमीन खरेदीचा व्यवहार पूर्ण झाल्यावर तुम्ही नोंदणी कार्यालयात म्हणजे सब रजिस्टर ऑफिसमध्ये जाऊन खरेदी खत नोंदवता, म्हणजे सेल डीड रजिस्टर करता. पण एवढ्याने प्रक्रिया पूर्ण होत नाही. अंबा, म्हणजे खरेदी खत रजिस्टर केलं म्हणजे मालकी नाही आली अजून. मला वाटलं ते झालं की काम झालं.
नाही नाही, ती कायदेशीर मालकी हस्तांतरणाची सुरुवात आहे फक्त. महसूल दप्तरात म्हणजे रेव्हेन्यू रेकॉर्ड्समध्ये ती नोंद होणं बाकी आहे.
अच्छा, ओके. मग ती नोंद कशी करायची?
त्यासाठी तुम्हाला तालुका किंवा talathi कार्यालयात अर्ज करून फेरफार नोंद, ज्याला म्युटेशन एंट्री म्हणतात, ती मंजूर करून घ्यावी लागते.
फेरफार नोंद.
हो, फेरफार म्हणजे महसूल दप्तरात मालकी हक्कात जो बदल झालाय त्याची नोंद घेण्याची प्रक्रिया. ही नोंद talathi तपासणी करून मंडळ अधिकाऱ्यामार्फत मंजूर झाल्यावरच तुमचं नाव अधिकृतरित्या 7/12 उतार्यावर येतं.
ओके. आणि हा 7/12 उतारा जमिनीच्या मालकीचा, तिच्यावरील पिकांचा आणि कर्जाचा बोजा असेल तर त्याचा असा महत्वाचा शासकीय पुरावा आहे.
ओके, म्हणजे 7/12वर नाव येणं हे कायदेशीर मालकीसाठी निर्णायक आहे. आता नाव आलं 7/12वर म्हणजे आता ती व्यक्ती शेतकरी झाली का, की अजून काही बाकी आहे? तिथेच अनेक जण थांबतात, पण एक महत्वाची पायरी अजून बाकी आहे.
अजून एक?
हो, केवळ 712वर नाव येऊन तुम्ही जमिनीचे मालक बनता, पण शेतकरी म्हणून तुमची ओळख पूर्ण होण्यासाठी महसूल रेकॉर्डमध्ये तुमचा व्यवसाय हा शेती म्हणून नोंदवला गेला आहे की नाही हे तपासावं लागतं.
अच्छा, म्हणजे 712वर नाव असणं आणि व्यवसाय शेती म्हणून नोंद असणं यात फरक आहे.
अगदी बरोबर, यात फरक आहे. अनेकदा 712 उतार्यावरील इतर हक्क किंवा काही वेळा स्वतंत्र रकान्यात कब्जेदाराचा व्यवसाय काय आहे याची नोंद असते.
आणि जर तिथे व्यवसाय शेती नोंदलेला नसेल तर काय करायचं?
तर तुम्हाला talathi किंवा मंडळ अधिकाऱ्याकडे एक साधा अर्ज करावा लागतो.
ओके.
सोबत तुमच्या नावावर असलेल्या 712ची प्रत, खरेदी खताची प्रत, ती फेरफार मंजुरीची प्रत आणि ओळखीचा पुरावा म्हणजे आधार किंवा पॅन हे जोडावं लागतं.
ठीक आहे.
या अर्जाद्वारे तुम्ही तुमचा व्यवसाय शेती असल्याची नोंद करण्याची विनंती करता. ही नोंद झाल्यावर तुम्ही कागदोपत्री केवळ जमीन मालक नाहीत, तर शेती व्यवसाय करणारे म्हणून गणले जाता.
ही पायरी महत्वाची वाटते. माझ्या एका ओळखीच्या व्यक्तीने जमीन घेतली, 71/12वर नावही आलं. पण जेव्हा त्यांना एका सरकारी योजनेसाठी अर्ज करायचा होता, तेव्हा त्यांना अडचण आली, कारण त्यांच्या रेकॉर्डवर व्यवसाय शेती नोंदलेला नव्हता. त्यांना वाटलं 71/12 पुरेसा आहे.
हे अगदी सर्रास होतं. अगदी कॉमन प्रॉब्लेम आहे हा. म्हणूनच ही पायरी दुर्लक्षित करून चालणार नाही. मालकी आणि व्यवसाय या दोन्हीची नोंद महसूल दप्तरात अचूक असणं गरजेचं आहे.
ठीक आहे. म्हणजे जमिनीचा प्रकार तपासला, खरेदीची पात्रता सिद्ध केली किंवा होती, 71/12वर नाव आणलं आणि व्यवसायाची नोंद शेती म्हणून केली. आता सगळं झालं. आता मिळतो का तो शेतकरी दाखला की अजून काही?
आता आपण आलो शेवटच्या आणि निर्णायक टप्प्यावर. शेतकरी दाखला म्हणजे farmer certificate मिळवणे.
अच्छा, फायनली.
हो, हा दाखला म्हणजे तुम्ही अधिकृतपणे शेतकरी असल्याचा शासकीय पुरावाच आहे.
आणि हा कशासाठी लागतो?
शासनाच्या विविध कृषी योजनांचा लाभ घेण्यासाठी, जसं की अनुदान, सवलतीच्या दरात बियाणे खते मिळवण्यासाठी, कृषी अवजारांवर सूट मिळवण्यासाठी किंवा अगदी शेतीसाठी बँकांकडून सुलभ कर्ज मिळवण्यासाठी हा दाखला अत्यंत आवश्यक असतो.
ओके. या दाखल्यासाठी काही वेगळी पात्रता आहे का? म्हणजे 712वर नाव आणि व्यवसाय नोंद असली की मिळतोच?
हो, यासाठी काही निकष आहेत जे साधारणपणे आपण आधीच्या पायऱ्यांमधून पूर्ण केलेले असतातच. हो, यासाठी काही निकष आहेत जे साधारणपणे आपण आधीच्या पायऱ्यांमधून पूर्ण केलेले असतातच. एक म्हणजे अर्जदार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. दुसरं, त्याच्या नावावर कायदेशीररित्या शेतजमीन असणं अनिवार्य आहे, जे 712 उतार्यावरून सिद्ध होतं.
बरोबर.
आणि तिसरं म्हणजे तो शेती व्यवसायाशी निगडीत असावा, जे आपण व्यवसायाच्या नोंदीतून स्पष्ट करतो.
आणि कागदपत्र कोणती लागतात या दाखल्यासाठी? ती यादी जरा सविस्तर सांगाल का? म्हणजे ऐकणाऱ्यांना सोपं जाईल.
नक्कीच. यासाठी साधारणपणे खालील कागदपत्रे लागतात. नक्कीच. यासाठी साधारणपणे खालील कागदपत्रे लागतात.
पहिलं, ओळखीचा पुरावा, म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान ओळखपत्र, पासपोर्ट किंवा ड्रायव्हिंग लायसन्स यापैकी कोणताही एक चालेल.
ओके.
दुसरं, पत्त्याचा पुरावा, रेशन कार्ड, वीज बिल, पाणी बिल किंवा आधार कार्ड, पण त्यात पत्ता अद्ययावत हवा. आणि मग सर्वात महत्त्वाची जमिनीची कागदपत्र.
आणि मग सर्वात महत्त्वाची जमिनीची कागदपत्र.
यात लागतो अर्जदाराच्या नावावर असलेला अगदी लेटेस्ट 7/12 उतारा.
नवीन काढलेला.
हो, अद्ययावत. त्यात जमिनीचा 8 उतारा. हा काय असतो की एका व्यक्तीच्या नावावर एकूण किती जमीन आहे त्याचा तपशील देतो.
अच्छा.
मग जमीन खरेदी केली असल्यास नोंदणीकृत खरेदी खताची प्रत, म्हणजे रजिस्टर्ड सेल डीड, फेरफार नोंदीची प्रत, जी म्युटेशन एंट्री आपण म्हटलं ती, आणि एक स्वघोषणापत्र म्हणजे सेल्फ डिक्लेरेशन.
त्यात काय लिहायचं?
त्यात अर्जदार नमूद करतो की तो शेतकरी असून त्याचा मुख्य व्यवसाय शेती आहे वगैरे. एक स्टँडर्ड नमुना असतो त्याचा.
बरं, ही सगळी कागदपत्र जमल्यावर अर्ज कुठे आणि कसा करायचा? सगळं ऑनलाईन होतं आता, तशी सोय आहे का?
हो, अर्ज करण्यासाठी दोन मुख्य मार्ग आहेत.
हो हो.
अर्ज करण्यासाठी दोन मुख्य मार्ग आहेत. एक आहे ऑनलाईन. महाराष्ट्र सरकारचं आपले सरकार पोर्टल आहे ना?
हो, ऐकलंय.
आपलेसरकार.mahaonline.gov.in हे यासाठी खूप सोयीचं आहे. तिथे नोंदणी करून लॉग इन करावं लागतं. मग महसूल विभाग निवडून त्यातील सेवांमध्ये शेतकरी असल्याचं प्रमाणपत्र हा पर्याय निवडायचा.
ओके.
तिथे विचारलेली माहिती भरायची आणि वर सांगितलेली कागदपत्र स्कॅन करून अपलोड करायची. आवश्यक ते शासकीय शुल्क ऑनलाईन भरल्यावर अर्ज सादर होतो आणि अर्जाची स्थिती पण तिथेच तपासता येते.
हे सोपं वाटते. आणि दुसरा मार्ग?
दुसरा मार्ग आहे ऑफलाईन. ज्यांना ऑनलाईन प्रक्रिया सोयीची वाटत नाही किंवा शक्य नाही, ते त्यांच्या स्थानिक तहसील कार्यालयात किंवा जवळच्या सेतू केंद्रात जाऊन विहित नमुन्यातील अर्ज भरू शकतात. अर्जासोबत सर्व कागदपत्रांच्या प्रती जोडाव्या लागतात. काही वेळा, विशेषतः जर नवीन खरेदी असेल, तर talathi किंवा मंडळाधिकारी प्रत्यक्ष जमिनीची पाहणी करू शकतात की तिथे खरंच शेती केली जात आहे का.
अच्छा, म्हणजे व्हेरिफिकेशन पण होतं कधी-कधी.
होऊ शकतं.
आणि या सगळ्या प्रक्रियेला, म्हणजे अर्ज केल्यापासून दाखला हातात मिळायला साधारण किती वेळ लागतो अंदाजे?
जर तुम्ही सादर केलेली सर्व कागदपत्र योग्य आणि पूर्ण असतील, अर्जात कोणतीही त्रुटी नसेल, तर साधारणपणे 7 ते 15 कार्यालयीन दिवसांमध्ये शेतकरी दाखला मिळायला हवा.
ओके, म्हणजे फार वेळ नाही लागत जर सगळं बरोबर असेल तर.
हो, पण कधीकधी शासकीय कामकामामुळे थोडा उशीर होऊ शकतो, पण सर्वसाधारणपणे हाच कालावधी असतो.
हे सगळं ऐकल्यावर एक गोष्ट स्पष्ट होते की प्रक्रिया जरी टप्प्याटप्प्याची असली तरी प्रत्येक टप्प्यावर कायदेशीर बाबींची पूर्तता करणं किती महत्वाचं आहे. विशेषतः तो सुरुवातीचा पात्रतेचा मुद्दा.
अगदी.
समजा एखादी व्यक्ती मुंबई किंवा पुण्यात राहते, पण तिला कोकणात किंवा विदर्भात शेतजमीन घ्यायची आहे.
तर शहरी रहिवासी असल्यामुळे काही फरक पडतो का या प्रक्रियेत?
नाही, व्यक्ती कुठे राहते याने थेट फरक पडत नाही. म्हणजे शहरी भागात राहणारी व्यक्ती ग्रामीण भागातील कृषी जमीन खरेदी करू शकते आणि वर सांगितलेली सगळी प्रक्रिया पूर्ण करून शेतकरी म्हणून नोंदणीही करू शकते. पण पुन्हा तीच अट लागू होते, ती व्यक्ती मुळात ती जमीन खरेदी करण्यास कायदेशीररित्या पात्र असावी लागते.
म्हणजे ती शेतकरी असण्याची अट.
हो, ती आधीपासूनच शेतकरी असावी किंवा तिने कायदेशीर मार्गाने, जसं आपण म्हटलं की पूर्वीच्या विक्रीचा पुरावा सादर करून खरेदीची पात्रता सिद्ध करावी लागते. केवळ शहरी आहे म्हणून अडचण नाही, पण शेतकरी असण्याची अट पूर्ण करावी लागते.
तर आजच्या चर्चेतनं जे अगदी स्पष्ट झालं की महाराष्ट्रात केवळ शेतजमीन खरेदी केली म्हणजे झालं असं नाही. शेतकरी म्हणून अधिकृत ओळख मिळवण्यासाठी एक निश्चित कायदेशीर प्रक्रिया पार पाडावी लागते.
अगदी बरोबर. आणि या प्रक्रियेतील प्रत्येक टप्पा महत्त्वाचा आहे. जमिनीचा प्रकार तपासण्यापासून ते खरेदीच्या कायदेशीर पात्रतेपर्यंत.
7/12वर नाव नोंदवण्यापासून ते व्यवसायाची नोंद करण्यापर्यंत आणि शेवटी तो अधिकृत शेतकरी दाखला मिळवण्यापर्यंत कोणतीही पायरी वगळून चालत नाही.
आणि हा दाखला केवळ एक कागद नाही, तर शासनाच्या अनेक योजना आणि सवलतींचा लाभ घेण्यासाठीची एक किल्ली आहे, हेही लक्षात घेतलं पाहिजे. सर्वात महत्त्वाचा धडा म्हणजे खरेदी करण्यापूर्वीच पात्रतेची खात्री करून घेणं.
निश्चितच. विशेषतः फक्त शेतकरीच शेतजमीन खरेदी करू शकतो हा नियम अनेकांना माहीत नसतो किंवा त्याकडे दुर्लक्ष होतं, ज्यामुळे नंतर कायदेशीर अडचणी येऊ शकतात.
त्यामुळे संपूर्ण प्रक्रिया समजून घेऊन, आवश्यक कागदपत्रांसह आणि शक्य असल्यास कायदेशीर सल्ला घेऊनच पुढे जाणं शहाणपणाचं ठरतं.
नक्कीच. आजची ही सविस्तर माहिती आमच्या ऐकणाऱ्यांसाठी, विशेषतः जे नव्याने शेती क्षेत्रात येऊ पाहत आहेत किंवा ज्यांनी नुकतीच जमीन घेतली आहे, त्यांच्यासाठी खूप उपयुक्त ठरेल यात शंका नाही. जाता जाता एक विचार मनात घोळतोय.
सांगा.
आपण पाहिलं की कायद्याची चौकट सध्या तरी अशी आहे की सहसा फक्त शेतकरीच शेतजमीन घेऊ शकतो.
बरोबर.
पण मग अशा लोकांचं काय ज्यांच्या मनात शेती करण्याची प्रचंड इच्छा आहे, शहरात वाढले आहेत, कुटुंबाची कोणतीही शेती पार्श्वभूमी नाही, पण त्यांना आता खऱ्या अर्थाने मातीशी जोडलं जायचंय?
हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
त्यांच्यासाठी या नियमांच्या चौकटीत भविष्यात काही बदल अपेक्षित आहेत का? किंवा सध्या काही वेगळे कायदेशीर मार्ग असू शकतात का ज्यावर विचार व्हायला हवा? सध्याच्या व्याख्येनुसार शेतकरी नसलेल्या पण प्रामाणिकपणे शेती करू इच्छिणाऱ्यांसाठी ही चौकट अधिक लवचिक करण्याची गरज आहे का? हा एक मोठा प्रश्न आहे ज्यावर नक्कीच विचार व्हायला हवा.
नक्कीच, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.